नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये सध्या कनिष्ठ अभियंता व दुय्यम अभियंता पदाच्या सहाशे नव्वद जागांची ॲडव्हर्टाईज आलेली आहे. यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, दुय्यम अभियंता स्थापत्य, दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत या पदांकरता ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. या ठिकाणी पहिलं पद बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य सिव्हिल इंजिनियरसाठी आहे. वेतन श्रेणी बघा या ठिकाणी एकेचाळीस हजार आठशे ते एक एक लाख बत्तीस हजार पर्यंत आहे. एकूण पदे किती आहेत? दोनशे पन्नास आहेत आणि ग गट क मध्ये या ठिकाणी मोडते. या ठिकाणी बघा प्रत्येक जातीमध्ये कास्टमध्ये डिवाइड केलेलं आहे या पदांना. सर्वसाधारण जे आहे पदे ते त्र्याऐंशी आहेत. महिलांसाठी खास तीस टक्के आरक्षण आहे याच्यामध्ये, शहात्तर पदे हे त्यांच्यासाठी आहेत. माजी सैनिकांसाठी पंधरा टक्के एकोणचाळीस पदे आहेत. भूकंपग्रस्त दोन टक्के पाच, प्रकल्पग्रस्त पाच टक्के अकरा पदे आहेत. खेळाडूंसाठी पाच टक्के अकरा पदे आहेत आणि अंशकालीन पदवीधर जे असतील उमेदवार त्यांना दहा टक्के म्हणजे पंचवीस पदे आहेत. असे एकूण मिळून दोनशे पन्नास पदे या ठिकाणी कनिष्ठ अभियंता स्थापत्यासाठी आहेत. या ठिकाणी अनाथ मुले एक टक्के आणि दिव्यांगांसाठी चार टक्के सुद्धा या ठिकाणी आरक्षण आहे. या ठिकाणी पदाचं नाव आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी व विद्युत. या ठिकाणी बघा एकूण रिक्त पदे जी आहेत ती एकशे तीस आहेत, गट क मध्ये आहे. याच्यातही सर्वसाधारण मध्ये त्रेचाळीस पदे दिलेली आहेत. महिलांसाठी तीस टक्के चाळीस आणि माजी सैनिकांसाठी या ठिकाणी वीस पदे आहेत. तसेच भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, अंशकालीन जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी पदे आहेत. असे एकूण मिळून एकशे तीस पदे रिक्त आहेत. या ठिकाणी कनिष्ठ अभियंता यांत्रिकी व विद्युतसाठी शारीरिक पात्रता दिलेली आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल, दिव्यांगांचा प्रकार दिलेला आहे आणि त्यांची जबाबदारी आणि कर्तव्य आहे. पदाचं नाव आहे दुय्यम अभियंता स्थापत्य सिव्हिलमध्ये, याचा सुद्धा वेतन श्रेणी दिलेली आहे. एकूण रिक्त पदे जी आहेत ती दोनशे तेहतीस आहेत, गट ब मध्ये येत आहे. या ठिकाणी सर्वसाधारण मध्ये बघा एकशे त्रेपन्न पदे आहेत. महिलांसाठी तीस टक्के म्हणजे सत्तर पदे आहेत त्यामध्ये आणि खेळाडूंसाठी पाच टक्के म्हणजे दहा पदे आहेत. तर दुय्यम अभियंता स्थापत्यमध्ये दोनशे तेहतीस पदे एकूण आहेत. या ठिकाणी पदाचं नाव आहे दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत. यामध्ये वेतन श्रेणी ही दिलेली आहे. एकूण पदे सत्याहत्तर आहेत, गट ब मध्ये येते. या ठिकाणी बघा सर्वसाधारण मध्ये जे पद आहेत ते एकावन्न दिलेले आहेत. महिलांसाठी आहेत तेवीस, तीस टक्के आरक्षणामध्ये आणि पाच टक्के खेळाडूंसाठी तीन जागा, टोटल मिळून सत्याहत्तर जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. अशा प्रकारे सहाशे नव्वद पदांची जागा आहे. या पदांमध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. सामाजिक व समांतर आरक्षणात बघूया काही महत्त्वाचे पॉईंट. महिलांसाठी जे तीस टक्के आरक्षण पदे दिलेली आहेत हे महिला व बालविकास विभागाकडून शासन निर्णय आहे. जर याच्यामध्ये एखाद्या प्रवर्गात त्या प्रमाणात महिला आरक्षणांतर्गत अर्ज केलेला उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे त्या प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र पुरुष किंवा तृतीयपंथी उमेदवारांमधून भरण्यात येतील. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. जर तुम्ही पुरुष असाल, विद्यार्थी आहात किंवा तृतीयपंथी आहात, जर महिला या पदामध्ये आलेल्या नाहीत, आरक्षणांतर्गत जेवढे पाहिजेत तेवढे पदे भरले गेली नाहीत, तर गुणवत्तेनुसार पात्र पुरुष जे असतील किंवा तृतीयपंथी असतील त्या उमेदवारांची भरती करण्यात येईल. या ठिकाणी बघा कनिष्ठ अभियंता शैक्षणिक अर्हता चेक करूया आपण. कनिष्ठ अभियंत्यासाठी बघा काय एस एस सी समकक्ष परीक्षेनंतर तीन वर्षाचं स्थापत्य व कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी मधील पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग मधील पदविका संपादित केलेली असावी. तुमच्याकडे कमीत कमी दहावी नंतर तीन वर्षाचा सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा पाहिजे किंवा कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी मधील पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग मधली पदविका त्याच्यातलाही तुम्हाला डिप्लोमा लागेल. ठीक आहे, याच्यापैकी काही असेल तरी चालेल. तसंच कनिष्ठ अभियंता यांत्रिकी व विद्युत पदाकरता सुद्धा तेच आहे. दहावी नंतर तीन वर्षाचा तुमच्याकडे डिप्लोमा लागेल. यामध्ये तुम्ही यांत्रिकी मेकॅनिकल इंजिनियर असाल किंवा electrical इंजिनियर असाल, त्याचप्रमाणे ऑटोमोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रोडक्शन इंजिनिअरिंग मधील पदविका सुद्धा चालेल. तसंच diploma in electrical power system, diploma in industrial electronics, diploma program in instrumentation, diploma in electronics and communication engineering यापैकीही संपादित केलेली पाहिजे. या ठिकाणी बघा दुय्यम अभियंता स्थापत्य पदाकरता काय आहे की मान्यताप्राप्त स्थापत्य सिव्हिल मधली अभियांत्रिक पदवी पाहिजे तुमच्याकडे, डिग्री पाहिजे. ठीक आहे, या ठिकाणी तुमच्याकडे ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे तुमचं. आणि त्याच प्रकारे दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत पदाकरता सुद्धा तुमच्याकडे ग्रॅज्युएशन पाहिजे, डिग्री पाहिजे. ठीक आहे, पदवी या ठिकाणी दिलेली आहे, या ठिकाणी व्यवस्थित दिलेलं आहे, तुम्ही वाचून घ्या त्यासाठीच. या ठिकाणी बघा जे वयोमर्यादा आहे ती एक व्यवस्थित बघून घ्या. या ठिकाणी अराखीव खुला प्रवर्गातील उमेदवार असाल तर कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडोतीस वर्षापर्यंत पाहिजे. मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष. या ठिकाणी बघा निवडीचे निकष दिलेले आहेत, कशा प्रकारे ते निवड करणार आहेत. अर्हकारी परीक्षा जी एस एस सी किंवा पदविका पाहिजे, डिप्लोमा, ठीक आहे, मान्यता प्राप्त खुला आणि सर्व मागासवर्गीय प्रवर्गासाठी. जर तुमचं एस एस सी वरती असेल तर तुम्हाला पन्नास टक्के आणि पंचेचाळीस टक्के, आणि पदविका जरी असेल तरी पन्नास टक्के आणि पंचेचाळीस टक्के यामध्ये तुमचं निकष आहे. म्हणजे मिनिमम तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण हे पडले पाहिजेत तरच तुम्ही याच्यामध्ये पुढे निवड निवड यादीमध्ये येऊ शकतात. या ठिकाणी एक्झाम बघा कशी होणार आहे. कनिष्ठ अभियंतीचं स्थापत्य किंवा यांत्रिकी विद्युत असेल किंवा जे दुसरे पद आहेत पदवीचे त्यांची सुद्धा या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा होणार आहे. तर अशाच पद्धतीने त्यांचाही पॅटर्न राहणार आहे, सगळ्यांसारखी सारखा आहे. चाचणी बघा सामान्य ज्ञान असेल, प्रश्नांची संख्या वीस, गुण वीस आणि बौद्धिक क्षमता असेल वीस गुण, तांत्रिक ज्ञान साठ प्रश्न साठ गुण असे म्हणून शंभर असेल. नव्वद मिनिटाचा टाइम, परीक्षेचं स्वरूप वस्तुनिष्ठ आणि या पदाकरता कमीत कमी जर तुम्हाला गुण किती मिळवायचे आहेत जेणेकरून तुम्ही पात्र होताल तर पंचेचाळीस टक्के गुण आवश्यक आहेत. हाच क्रायटेरिया सगळ्या पदासाठी लागू होतो. काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत त्यांनी, या ठिकाणी बघून घेऊ. दुय्यम अभियंता पदांकरता घेण्यात येणाऱ्या परीक्षेचा दर्जा भारतीय अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद ए I C T व डी टी या मान्यताप्राप्त विद्यापीठांच्या पदवी परीक्षेच्या समान राहील. सर्व परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येतील. या ठिकाणी लक्षात घ्या, सर्व परीक्षा ही इंग्रजी भाषेतूनच घेण्यात येणार आहे. प्रत्येक प्रश्न एक मार्काचा असेल. प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी एक छेद चार गुण वजा करण्यात असेल. तर वन फोर्थ दिलेला आहे. ठीक आहे. मौ-, मौखिक परीक्षा घेण्यात येणार नाही. कोणत्याही प्रकारची ओरल टेस्ट होणार नाही आहे. ऑनलाईन परीक्षेत उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे तयार केलेल्या सामायिक गुणवत्ता यादीनुसार सामाजिक व समांतर आरक्षणानुसार तात्पुरती अंतिम यादी निवड करण्यात येईल. अर्ज सादर करण्याचा दिनांक बघा सव्वीस अकरा दोन हजार चोवीस ते सोळा बारा दोन हजार चोवीस, वेळ रात्री बारा वाजेपर्यंत आहे. परीक्षा शुल्क बघा, खुल्या प्रवर्गातील उमेदवार जर असाल तर तुम्हाला एक हजार रुपये, मागास प्रवर्गातील उमेदवार जर असाल तर नऊशे रुपये फीस आहे तुम्हाला. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची सूचना आहे, खाली बघा, सर्व उमेदवारांनी खालील कागदपत्रांसह ऑनलाईन परीक्षेला उपस्थित राहणे आवश्यक आहे. पुढीलपैकी कोणतेही कागदपत्रे नसल्यास उमेदवारास परीक्षेला उपस्थित राहू दिले जाणार नाहीत. या ठिकाणी बघा, खाली परीक्षेसाठीचे वैध प्रवेशपत्र असलं पाहिजे तुमच्याकडे, मूळ फोटो ओळखपत्र असले पाहिजे, वरती ओळखपत्र कोणते आणायचे ते दिलेले त्यांनी, फोटो ओळखपत्राची छायांकित प्रत, म्हणजे जे मूळ ओळखपत्र तुम्ही समजा आधार कार्ड नेत असाल तर त्याचीच झेरॉक्स तुम्हाला सोबत न्यायची आहे. परीक्षा शुल्क ऑनलाईन भरल्याची ई पावती, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही ऑनलाईन परीक्षा शुल्क भरल्यानंतर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पावती डाउनलोड करायची आहे आणि त्याची पण प्रिंट झेरॉक्स घेऊन जायचं आहे त्या ठिकाणी. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महानगरपालिका बृहन्मुंबईचे जे फॉर्म आहेत ते तुम्ही भरून घ्या. अधिकच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. फॉर्म कसा भरायचा त्याचा व्हिडिओ मी टाकणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.